नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Sushma Karande या. चला तर मग आज गावाकडचा ब्लॉग घेऊन येत आहे. हे बघा माझ्या बहिणीचं घर आहे, हा त्यांचा मळा आहे.
पिशवी
हे बघा किती छान मक्का आलेली आहे.
पिशवी हो.
ये
अरे तू तू पिशवी
आण आण, ही काय ज्वारी आहे, ही मक्का आहे. आण इकडं. याला पाणी कधी येतं या चंबरला?
ए?
पाणी कधी येते?
अं, नाही चालत.
लाईट आले का? मक्याला कणीस पण आले बघा, बघू शकता. कुणाला जवळून बघायचं.
हिचा फोटो काढ हिचा हिचा या हिचा नक्की.
हे बघ, तिचा काढला की एका मागच्या व्हिडिओमध्ये हाय की.
हिचा हिचा काढ हिचा.
ही बघा आपली श्राव्या, हाय कर,
हाय.
हाय.
हिचा काढ, लय नखर करते, शायनिंग मारते.
शायनिंग मारत्या ना. खरं तर ही तरवाडाची फुलं आहेत, ती शक्यतो भेटत नाहीत, गावालाच कुठं तर दिसतात. नवरात्रात देवी बसल्यावर ह्याच फुलांची माळ बनवून नऊ दिवस लावतात आमच्याकडं गावाला, पण दुसरीकडे नाही भेटत.
कोण आहे ग बघू?
कोण सुद्धा नाही. असंच मी फोन व्हिडिओ बनवते ग. श्राव्या म्हणते कोण आहे. तिकडं लसूण लावलाय, हे मिरच्या लावल्यात, हे मम्मीच आहे ना. भेंडी, मिरच्या. ही मका किती छान आहे बघा. ती बाई गेली तिकडं. ते इकडं सगळं माळरान आहे. आणि एक सांगायचं म्हणजे आता तिकडं झाड आहे, ती टेकडी आहे ना, तिथे एक दत्ताचं मंदिर आहे. माझ्या सख्या मोठ्या काकांचं घर आहे आणि जागा जमीन आहे. आणि ही बघा आमची श्राव्या. आणि तुम्हाला कसा वाटतोय आजचा व्हिडिओ तो नक्की कमेंट करून सांगा.
फुलं घेतले तर वाराची फुलं घेतले ते म्हणून सांग ना.
पाण्याचा आवाज येतोय कुठं तर ना. आज श्राव्यानी ना काय घेतले दाखव.
तर
ही बघा तरवडाच्या फुलं घेतलेत. ती म्हणते फुलं घेतलेत म्हणून सांग.
कोण आहे बघू की.
शेळ्या मेंढ्या कोण सुद्धा नाही रे.
बघू ना, असं असंच बघू की.
इकडून बघ, तू बोल काय काय आहे तुमच्या इथं ते दाखव,
तुमच्यात काय आहे काय?
तुमच्या घराजवळ ग. आता आपण चाललेलो आहोत श्राव्याच्या घरी.
शिकते मग काही दुसरं.
हां, दुसऱ्यांची मका आहे का ही? ही दुसऱ्यांची मका आहे. आता श्राव्या श्राव्याची मका दाखव. तुमच्याकडे मका आहे?
हा,
मका आणि अजून काय आहे?
अजून आंबा तिथं आहे. ती रान दुसरं, ती दुसऱ्यांचं ती बी दुसऱ्यांचं, ती बी दुसऱ्यांचं.
कुठे आहे आंबा? हां बघा श्राव्याचं ऐका.
अजून ती घर आहे ना आमचं, बाथरूम बसलं बघ.
कुत्रं कुत्रं नाही ना काय म्हणणार म्हणणार म्हणजे भुंकणार. तुरीच्या शेंगांचं झाड.
इथं अजून मक्का, ते गवात गवात.
ही अजून मका.
दे मी फोटो काढते दे.
फोटो नाही असं भर धरून बोल फक्त.
बर.
मम्मी काय करते तुझी ती दाखव सगळी. मक्का घर तिकडे जवळ गेल्यावर.
तर टाकी आहे
ही कोणाची म्हैस आहे?
ही मनशाची
मनीषाची म्हैस आहे का? बर.
मनशाची मसायची
या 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 गाय ना बघ पाय कशात ठेवले, ती पण दाखव.
गायला शिपाई ह्याच्यात ठेवले,
कशात ती नीट दाखव, दिसले का त्यात?
ह्याच्यात ठेवले ती पाय.
हा खायला घालायचं असतं त्यातच पाय ठेवून उभा आहे.
आणि ही झाड बोराचं, बोरीच ही झाड बोराच बोरी.
आणि ही आलं श्राव, या इकडं ये.
ही काटे ही ही रान असलं.
ए खाली नाही दाखवायचं, वरच दाखवायचं. हे घर कोणाचं दाखव,
ती आमचा
असं दाखवायचं जास्त. हे बघा आलं श्राव्याचं घर. ही गाय आहे का काय आहे?
गाय आहे.
ही श्राव्याची गाय.
दे
तिथं खाली मनी म्याव बसलंय.
उदा
ती काय गाई जवळ दाखवते बघ. असा मोबाईल खाली नाही करायचा, असं उभाच करायचा. हा
इथं म्याव बसलंय,
गेलं मग
गेले म्याव. इथं गाय आहे,
मोबाईल दाखव असा इकडं वरती वरती. तुमचा गहू दाखवू.
इथं आहे.
हे बघा श्राव्या त्यांचा गहू दाखवतो आम्ही तुम्हाला. इथून दिसत नाही. एक मिनिट. पिंक ए कुत्रं श्राव्या बघा, श्राव्याचं कुत्रं भुकायला लागलं मला. हे बघा हा जो गहू दिसतोय ना, गहू मका श्राव्या त्यांची आहे.
दिना
सगळा संपूर्ण गहू श्राव्याचा आहे.
दिना
ये ना, मला पहिलं कुत्र्यांची भीती वाटते ना तुमच्या.
दिना मला फोन.
या चार पाच टाक्या. फोन का थांब ना, तुमची म्हैस कशी झोपल्या दाखवू दे.
इथं
तुमचं कुत्रं काय म्हणाल बघ. इथं बघा सावलीला खाऊन खाऊन झोपलेत. म्हैस झोपी गेली, शेळ्या पण झोपल्यात. त्यांना जेवण जास्त झालंय. कोंबड्या. तुम्हाला कसं वाटलं?
कोंबडी दाखव गे.
जेवायला या, जेवा. इकडे या मॅडमचं शाबू खायचं चालू आहे.
चालतंय, करते पुन्हा.
कोण आहे? श्राव्या पण बसली बघा. भेटूया आपण नंतर थोड्या वेळात.
आमचं पण गाव दाखवून बघूया.
गावाकडचं वातावरण. घर तिकडे आहे पण स्वयंपाक फक्त इथं बनवतात. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
चार चार तोडलेल्या देशी गवारी आहे पण
बघा या माझ्यासाठी दुधी भोपळा घेऊन आले. कुठून आणलं?
तिकडे खालतं होतं. काल दोन आणलं होतं.
वड्याच्या खालनं.
हा, त्या लालाच्यात होतं.
हॅलो.
मग ती चारी पण म्हटलं कोण खायचं म्हणून दोन आणलं होतं.
आ
एक या सकाळा दिला.
हो.
ही बघा श्राव्या माझ्यासाठी काय घेऊन आली?
जे जेवाय जेवायला ग जेव दे मग पण देतो आता इथं जेव.
चिंच घेऊन आली. चिच चिंच खाणार मी ही.
तिथे खायचं आहे ते.
आता मी खाते.
आयो तिचं हाय ते पण आता कोण काढायचं हाय ते आमच्यात.
तुमच्यात
आमच्यात नाही.
हा नव नाही नाही आमच्या आपल्या हिरवल्याची तसं सगळं.
वड्याकडे नको बाबा, भ्या वाटतंय वड्याकडे.
अह, अं, आजीला नाही सांग बघ तिकडं गोपाळ आणायचे ते.
आजही गेला पुण्याला.
कवा?
मला स्टॉपवरच भेटला.
तेच नाही किल्ली बस
आज गेला का?
हम्म
आणा साय आण जेवतो आम्ही.
टॉपवर म्हणजे कुठल्या?
शेनवडीच्या.
सकाळी?
मी उतरली
हा.
ती पुण्याला गाडी जाते ती सकाळची त्या गाडी.
होय हा.
नाही, गाडी गेली
हा ती पार्टीचा मैत्रीण आहे
का ग?
हो, इकडे दाखव ना.
दीपाने.
मग
का ग अचानकच?
हे बघा दीपच्या बहिणीचा बर्थडे आहे म्हणून गेलं, चाललोय म्हणलं.
पार्सल हा.
संध्याकाळी येणार म्हणला वापस.
आणलं खावा समजा.
आणि बघ चिंच.
हे
मी कपडे धुती आणि पाणी भरतो आम्ही, मग येते.
पाणी भराय दोन माणसं लागते वापरांनी जोडा एकदा.
तुम्ही या कधी पण, मी जाते आता. आम्ही जातो आता. मम्मी आली ना वरती?
हा मग हा.
कोण आलं?
थांब की.
हाय जेवूया की. मी जेवली नाही, जेवा की.
नाही नाही जाते की वर जेवायला.
नाही हाय की कोण आण वायस चार भाकरी तर
तेच ना, या जेवायला.
जाता नाही.
बाळा ए.
तरी आलेली आहे आणि जेवण करत आहे. बघा मटकी आणि ज्वारीची भाकरी. <laughs> श्राव्या काय म्हणत्या? हा अजून ह्या शेळ्या मेंढ्या चालल्या ती चारा चारी करायला. <laughs> आणि श्राव्या लादी पुसते. ते बघ दाखव की मी लादी पुसते ती. मी दाखव की लादी पुसते. ते बघा आतमध्ये श्राव्या लादी पुसते, नाही दिसणार. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.